मक्तेदार व लोकप्रतिनिधी यांच्या दुर्लक्षामुळे 7 महिन्यापूर्वी उद्घाटन झालेला तारदाळ खोतवाडी रस्ता रखडला. तारदाळ खोतवाडी रस्त्याचे उद्घाटन 18 फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. मात्र 7 महिन्याचा कालावधी उलटूनही सदरचे काम झाले नसल्याने वाहनधारक व विद्यार्थी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. आमदार आवाडे यांच्या प्रयत्नातून तारदाळ खोतवाडी रस्ता मंजूर करण्यात आला आहे. या रस्त्याचा शुभारंभही मोठ्या थाटात संपन्न झाला. पावसाळ्यापूर्वी हे काम होणे अपेक्षित असताना मक्तेदाराने व दोन्ही गावच्या लोकप्रतिनिधींनी याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले आहे. तसेच जलजीवन जीवन पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईन खुदाई कामामुळे या रस्त्याची पुरती वाट लागली आहे. यामुळे दररोजचे अपघात नित्याचेच झाले आहेत. यामध्ये विजय जाधव घर ते पंचशील हनुमान मंदिर जावाईवाडीपर्यंतचा रस्ता अपघाताला निमंत्रण देत आहे, तर खोतवाडी रिक्षा स्टॉप ते ओढा लगत असणारा हनुमान मंदिरपर्यंत रस्त्याची हीच अवस्था आहे. सदर रस्त्याबाबत मक्तेदार व संबंधित गाव पातळीवरील लोकप्रतिनिधी मंडळींना सूचना दिली होती, मात्र त्यांनीही याकडे दुर्लक्ष केले. तसेच रस्त्याच्या दोन्ही साईड पट्ट्या पूर्णपणे खचल्याने वाहनधारकांना तारेवरची कसरत करत मार्ग काढावा लागत आहे. त्यामुळे सदर रस्त्यावर अपघातांचे प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे व दोन्ही गावच्या लोकप्रतिनिधी यांनी याकडे लक्ष घालून रखडलेला रस्ता तातडीने पूर्ण करावा अशी मागणी वाहनधारक व नागरिकातून होऊ लागली आहे.